maharashtraतील ताज्या घडामोडी पाहण्यासाठी आजच आपल्या News fifteen Marathi या चॅनलला YouTube वर सबस्क्राईब करा. तसेच इंस्टाग्राम आणि Twitter वर फॉलो करायला विसरू नका. News fifteen मराठी, आवाज जनसामान्यांचा. तेरा कोटींची प्रशासकीय इमारत कुलूपबंद, श्रेयवादात अडकलेले लाखांदूरचे प्रशासन जनतेचा संयम सुटण्याच्या मार्गावर. राज्यात गतिमान प्रशासन आणि लोकाभिमुख कारभारच्या घोषणा दिल्या जात असताना भंडारा जिल्ह्यातील लाखांदूर येथे मात्र त्याला छेद देणारं वास्तव समोर आलं आहे. तब्बल तेरा कोटी रुपयांची सुसज्ज प्रशासकीय इमारत गेल्या नऊ महिन्यांपासून कुलूपबंद अवस्थेत धुळखात पडत असून दोन राजकीय गटातील श्रेयवादाचा बळी ठरत आहे. दोन हजार अठरा साली लाखांदूर येथे बावीस कोटी सहासष्ट लाख रुपयांची मंजुरी मिळाल्यानंतर दोन हजार वीस मध्ये कामाला सुरुवात झाली. यापैकी तेरा कोटी सव्वीस लाख रुपये खर्चून अत्याधुनिक सुविधा असलेली भव्य दोन मजली प्रशासकीय इमारत उभी राहिली. या इमारतीत तहसील, भूमी अभिलेख, कृषी विभाग, कोषागार यासारख्या महत्त्वाची कार्यालये एकाच छताखाली आणण्याचा उद्देश होता. मात्र राजकीय श्रेयवादामुळे लोकार्पण रखडलं आणि इमारत जनतेसाठी न उघडताच बंद राहिली. परिणामी आजही तहसील कार्यालय I T आयच्या अपुऱ्या जागेत कोंबलेले, तर कृषी व कोषागार कार्यालये भाड्याच्या इमारतीत चालवली जात आहेत. जागेअभावी नागरिकांना तासनतास रांगेत उभे राहावे लागते. कर्मचारी त्रस्त आहेत आणि कामकाजावर मोठा परिणाम होत आहे. दुसरीकडे कोट्यावधींची नवी इमारत मात्र निष्प्रभ ठरली आहे. श्रेयासाठी झगडण्याऐवजी जनतेचा विचार करा आणि तातडीनं इमारतीचं लोकार्पण करा, अशी ठाम मागणी आता लाखांदूर तालुक्यातून होत आहे. लोकार्पणात आणखी विलंब झाल्यास तीव्र आंदोलन छेडलं जाईल, असा इशाराही संतप्त नागरिकांनी दिलाय. संघर्षाची वेळ आल्यास त्याची संपूर्ण जबाबदारी प्रशासन आणि लोकप्रतिनिधींवर राहील, असा रोष व्यक्त होत आहे.
मागील दोन वर्षापासून प्रशासकीय इमारत ही तयार करण्यात आलेली आहे आणि ते इमारत पूर्ण होऊन सारी दोन ते अडीच वर्ष पूर्ण झालेले आहेत आणि त्यामुळे मुख्यमंत्री साहेबांना त्या इमारतीचा लोकार्पण सोहळा करण्याची वेळच मिळून नाही राहिली आहे किंवा तारीख मिळून नाही राहिली आहे. त्यामुळे मुख्यमंत्री साहेबांना आज आम्ही पत्र दिलेलं आहे की तुम्ही एकतर त्या प्रशासकीय इमारतीचा तात्काळ लोकार्पण सोहळा करा. तुमच्याच्यानं जर जमत नसेल तर मग आम्हाला सांगा, आम्ही शिवसेना स्टाईलनं त्या इमारतीचा प्रशासकीय सोहळा पूर्ण करतो. तुम्ही जर तात्काळ त्या इमारतीचा लोकार्पण सोहळा पूर्णपणे करत नसाल तर आम्ही आंदोलन केल्याशिवाय राहणार नाही.